नमस्कार, मी सरिता पवार. न्याय दरबारच्या वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मध्य रेल्वेच्या शून्य भंगार मोहिमेअंतर्गत गेल्या आठ महिन्यात भंगार विक्रीतून दोनशे अठ्ठेचाळीस कोटींपेक्षा जास्त कमाई केली आहे. शून्य भंगार मोहीम मध्य रेल्वेच्या मुंबई, पुणे, सोलापूर, भुसावळ आणि नागपूर विभागाच्या विविध ठिकाणी राबवण्यात आली होती. तसेच उद्दिष्टांच्या तुलनेने चौतीस पॉईंट झिरो आठ टक्क्याची भंगार विक्रीत लक्षणीय वाढ झाली आहे. यामध्ये लोह, स्टील, ॲल्युमिनियम, पितळ, तांबे व इतर धातूंच्या भंगाराची विक्री केली आहे. यासह मोडीत काढलेले रेल्वेचे डब्बे, इंजिने, जुने डब्बे, माल डब्बे, चाके यांची विक्री केली आहे. यामध्ये एप्रिल आणि तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत भंगार विक्रीतून दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट सात कोटी एवढा महसूल मध्य रेल्वेने मिळवला आहे. मध्य रेल्वेने ठरवलेल्या विक्री उद्दिष्टांच्या तुलनेत मिळालेलं उत्पन्न तब्बल ब्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर टक्के इतके उल्लेखनीय असून सदर बाब एकशे पंच्याऐंशी कोटीच्या अनुपातिक उद्दिष्टांच्या तुलनेने चौतीस टक्क्यांची लक्षणीय वाढ आहे. घुसखोरी करत संसदेच्या सुरक्षेतील त्रुटी उघड करणाऱ्या सर्व आरोपींभोवती फास आवळला जात आहे. पोलिसांनी आतापर्यंत सात आरोपींना अटक केली आहे. या संपूर्ण घटनेचा मास्टरमाइंड असणाऱ्या ललित झा याला देखील पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सध्या तो सात दिवसाच्या पोलीस कोठडीत आहे. पोलिसांनी ललितला चौदा डिसेंबरच्या रात्री अटक केली. पोलिसांनी अठ्ठेचाळीस तास केलेल्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे झाले आहेत, ज्याच्या आधारे पोलिसांसमोर अनेक गोष्टीचा उलगडा झाला आहे. दरम्यान आरोपीपैकी एक असणाऱ्या सागर शर्माने संसदेबाहेर स्वतःला पेटवून देण्याची योजना होती, मात्र नंतर ती रद्द करण्यात आली अशी माहिती दिली आहे. मध्य रेल्वेच्या मुंबई नाशिक रेल्वे मार्गावरील टिटवाळा रेल्वे स्थानक येथे शनिवारी सकाळी एका भरधाव मेलने दिलेल्या धडकेत एका मोटरमनचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेबद्दल मोटरमन संघटनेने हळहळ व्यक्त केली आहे. डी के नाग असे अपघातात मरण पावलेल्या मोटरमनचे नाव आहे. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात या प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. संसदेत घुसखोरी केलेल्या तरुणांनी धुराच्या नळकांड्या कल्याण शहरातून खरेदी केल्या होत्या असे वृत्त प्रसारित झाल्यानंतर येथील पोलिसांनी दिल्लीतील तपास यंत्रणांनी विचारणा करण्यापूर्वीच स्थानिक पातळीवर प्रसारित वृत्ताच्या आधारे शहरातील फटाके विक्रेत्यांची चौकशी सुरू केली आहे. आज thane शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. अश्वजित गायकवाड या चौतीस वर्षाच्या तरुणानं त्याच्या प्रेयसीला कारखाली चिरडून तिची हत्या करण्याचा प्रयत्न केलाय. महत्त्वाचं म्हणजे अश्वजित हा एम एस आर डी सीचे सहसंचालक अनिल कुमार गायकवाड यांचा मुलगा आहे. प्रिया सिंग असं त्या महिलेचं नाव आहे. अश्वजित आणि प्रिया यांच्यामध्ये गेल्या साडेचार वर्षापासून प्रेमसंबंध आहेत, पण आपण विवाहित आहोत हे सत्य त्यानं प्रियापासून दडवून ठेवलं होतं.
मुंबई उपनगरी रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसेच सिग्नल यंत्रणेत काही तांत्रिक कामे करण्यासाठी रविवारी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या thane ते कल्याण अप डाऊन जलद मार्गावर तर पश्चिम रेल्वेच्या मुंबई माहीम ते सांताक्रूज अप डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक नसणार आहे. मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. विश्वशांतीचा संदेश देणाऱ्या या परिषदेस जागतिक बौद्ध धम्मगुरू दलाई लामा उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेला लाखोंच्या संख्येनं बौद्ध आंबेडकरी जनतेनं उपस्थित राहावे असे आवाहन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केले आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्यावेळी त्यांनी दुसरा धम्मदीक्षेचा कार्यक्रम मुंबईत सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महालक्ष्मी रेसकोर्स मैदानात आयोजित करण्याचा संकल्प जाहीर केला होता. मात्र त्यापूर्वी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे मुंबईत महालक्ष्मी रेसकोर्सवर बौद्ध धम्म दीक्षा कार्यक्रम आयोजित करण्याचे त्यांचे स्वप्न अधुरे राहिले. तो अधुरा राहिलेला संकल्प पूर्ण करण्यासाठी या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे.